गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी जान्हवी शशिकांत पासुळकर आज आमच्या सेंडऑफला एक स्वयंरचित कविता सादर करणार आहे. मी वर्षभरातल्या निरीक्षणातून आमच्या लाडक्या सर्व शिक्षकांवर आधारित हे काही ओळी तयार केल्या आहेत, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अ, घ्या ही अशी आशा करते. सर्वात प्रथम आपल्या शाळेचे लाडके मुख्याध्यापक प्रिन्स प्रिन्सिपल सरांचे नाव मोहन मडावी आहे. ते आहेत खूपच शांत, करतात संपूर्ण शाळा हँडल. लावले कॅमेरे सगळीकडे, ठेवतात लक्ष सर्वांकडे. आहे हे शाळेचे मुख्य, म्हणूनच तर घाबरतात यांना सर्व शिक्षक. आता आमचे वर्ग शिक्षक श्री भारती सर. भारती सर आणि बोकडे सरांची अ, मैत्री खूपच खास. चहा पिण्याकरिता असतात दोघेही नेहमीच तयार. भारती सर भारती सर म्हणतात, एक खापर तोंड्या माती खाया, आणि त्यांचे केस म्हणतात आणि त्यांचे केस म्हणतात, झुकेगा नहीं साला. ज्युपिटरने येतात शाळेमध्ये आणि झोपतात गार लॅबमध्ये. मराठी शिकवतात हे खूपच सुंदर. प्रेझेंटी घेताना म्हणतात, प्रेमबाबू आला का अंदर? सेजल होऊन श्रावण करता करता कधी दिवस सरले कळलेच नाही. अ, त्यांचं रिटायरमेंट झाल्यावर आले आ- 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 झाल्यावर आले आगमन झाले स- अ, पाटील सरांचे. पाटील सरांची भाषा कळेना काही आम्हाला. ते कधी आमच्यात मिसळले ठाऊक आहे का तुम्हाला? सगळ्यांची अपार वायटी केली ही त्यांनी. त्यानंतर आपले लाडके व उत्साही निमकर सर. हे हे असतात प्रत्येक इव्हेंटमध्ये ॲक्टिव्ह. खेळ असो वा स्पीच असो की सायन्स एक्झिबिशन. यांचा क्लास आहे दहावा अ आणि तारीफ करतात मात्र दहावा ब ची. यांची केमिस्ट्री, फिजिक्स आणि बायोलॉजीशी आहे मैत्री. कधी पण कुठलाही विषय असू द्या, राहतात नेहमीच रेडी. म्हणतात बॉय इन्व्हॉल्व प्रत्येक उपकरणात, मग स्टेटस ठेवतात सेल्फी विथ सक्सेस. म्हणतात नेहमी करिअरची करा planning. M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा आहेत खूपच कामी. आता आपले इसड सर. यांच्यात ज्यांच्यात गालावर आहे मोज, त्यांच्यात आहे सर्वात जास्त जोश. त्यांच्यात जे क्लासमध्ये आल्यावर मुली करतात चुपकन, मॅथच्या प्रत्येक प्रॉब्लेमचा आहे त्यांच्याकडे सोल्युशन. देतात एक्झाम्पल खतरनाक, स्वतःच्या डॅडपासून होते त्यांची सुरुवात. इनको बोलते छोटा डॉन, वही है शिवाजी.
आता फोची सर. फोची सरांची स्टाईल अशी, आत्माराम तुकाराम भिडे जशी. ते घालतात नेहमीच व्हाईट, तो दिसतो त्यांच्यावर खूपच ब्राईट. इंग्रजीत बोलतात झटझट, सिलेबस पूर्ण करतात पटपट. ग्रामरशी आहे जुळलेली यांची नाळ, म्हणून तर म्हणूनच तर शिकवतात तासन तास. आहे मात्र सर्वात सायलेंट, परंतु व्हायलेंट झाल्यावर होतात विद्यार्थ्यांचे गाल रेड रेड. त्यानंतर कनाके सर. यांची भाषा आहे गोल, त्यांची भौगोलिक भाषा ऐकून आमचे डोके फिरतात गोल गोल. असा त्यांचा विषय भूगोल, आणि ते म्हणतात भूगोलचा भू हा दीर्घच. अरे बाबुरे करून होते ज्यांच्या क्लासची सुरुवात, ए मावशे करून होतो शेवट. त्यांच्या एका आवाजाने होतो संपूर्ण वर्ग शांत. खिचडी देताना म्हणतात आठवीवाले अगोदर. अभी हिंदी के शिक्षक कुकडे सर. यांचा विषय आहे हिंदी. दररोज ब्लॅकबोर्डवर हेडिंग टाकतात स्टायलिश आणि युनिक. शिकवतात खूपच मस्त, दगड्या करतो यांना खूपच जास्त त्रस्त. इन इनको रहते हैं सभी मुहावरे याद, यहीं पर ही कटते हैं हमारे ज्यादा मार्क्स. इनको रहता है सभी पर्यटन स्थलों का ज्ञान, इसलिए तो निकालते हैं ट्रिप लांब लांब. आता नंदनवार मॅम यांच्याकडे आहे पुस्तकांचे आणि साड्यांचे भरपूर कलेक्शन. दररोज दररोज येतात घालून, न रिपीट करतात सुंदर सुंदर साड्या. वाचनामुळे आहे यांच्याकडे भरपूर ज्ञान, वापर भाषा वापरतात ह्या खूपच छान. इतिहास शिकवताना सांगतात खूप साऱ्या गोष्टी, जे ऐकताना करतात मागची मुलं मस्ती. यांच्याकडे आहे प्रत्येक साडीवर मॅचिंग ज्वेलरी, येतात घालून साडी खूपच भारी. आता देशमुख सर. देशमुख सर राहतात नेहमीच छडी घेऊन, ज्यांनी पूर्ण गणवेश घातला नाही त्याला देतात ठेवून. शनिवारी सकाळी करायला लावतात पीटी आणि घोडमारेला म्हणतात लाईन कर सीधी. पीटीचे दहा हात फिक्सच आहे, विद्यार्थी मात्र बैठे आसन विसरतच आहे. हवेने उडतात यांचे केस, हसतात हे खूपच ग्रेट. रोजच करायला लावतात सावधान विश्राम, मुले कधीच नाही विसरणार यांच्या हातचा खाल्लेला मार.
हिवे मॅम. आता हे आहेत हिंदीच्या टीचर, शिकवतात खूप बहुत बढिया. यांना चॉकलेट खायची खूपच आवड, म्हणतात बेटा असेल ना असेल तर देणं एखादं जवळ. येतात रोज छान छान साड्या घालून आणि बघतात चष्म्याच्या वरून. नंदनवार मॅम आणि हिवे मॅमची खूपच जवळची मैत्री, दोघीही बहिणी आहेत अशी ट्युनी. आता खवट सर. पाचवीत आमचे वर्ग शिक्षक, त्यांनी सातवीत आम्ही आम त्यांना सातवीत आम्ही सोडले. आठवीत त्यांनी आम्हा इतिहास शिकवले. सध्या त्यांना लागली आहे त्यांच्या रिटायरमेंटची घाई. गवडी सर. गवडी सर आहेत असे जे देतात नेहमीच ॲडवायसेस आणि ढेकार आल्यावर म्हणतात आत्ताच पाणी पिलं असे. त्यांना आहे बायोलॉजीचे संपूर्ण ज्ञान, असतात नेहमी आपल्या सुरात मग्न. हाच तर आहे स्ट्रेस फ्री राहण्याचा मंत्र. यांचा फेवरेट स्टुडंट आहे शंभरकर, परंतु बोर्डात येणार गार्गी सी नंबर वन. हे सांगतात नि निरोगी राहायचे कसे, दहाव्याची दहाव्या बोटांची नखे खाल्ल्यावर म्हणतात काळवंडे. पिरियड पिरियड सुरू झाल्यावर क्लास होतो शांत, सर क्लासमध्ये आल्यावर अलोने सांगते पेज नंबर. आमचा असा शाळेचा प्रवास सुरू होता, त्यात एंट्री झाली न्यू मॅमची. त्यांचे बोलणे ऐकून आमच्या आठ्या उंचवला. बॉटनिकल नेमपासून केली त्यांनी सुरुवात. पुष्प प्रदर्शनीचे त्यांनीच नाव घेतले. आमच्या शाळेच्या होत्या त्या विद्यार्थिनी, म्हणूनच तर लवकर आम जमली त्यांची आमच्याशी मैत्री. असा होता आमचा दहावीचा प्रवास. आता आम्ही जाणार सोडून. तर तुम्ही माझे भाषण चांगल्या पद्धतीने ऐकले त्याच्यासाठी धन्यवाद. Thank you.